नमस्कार मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसली या मालिकेच्या आता भागामध्ये कृष्णा मात्र आता तिला खूप ताप भरलेला असतो. तिला म्हणते की अगं हे चहा घे आणि तुझं अंग किती तापलेलं आहे, आता काही करू नको, चहा घे आणि आराम कर. परंतु आता तिची आई असते तर पूजा आता म्हणजे तिची आई कृष्णाचा रागराग करत असते आणि कृष्णाला अगदी आराम न करून देण्यासाठी ती लगेच तेथे दोन हंडे ठेवते आणि म्हणते की हे बघ, जा आणि पाणी घेऊन ये. तेव्हा बिचारी कृष्णा मात्र इतका अंगामध्ये ताप भरलेला असताना पाणी आणायला जाते. त्यानंतर आता इकडे दुष्यंत हा पूजाला फोन करतो आणि पूजाला म्हणतो की हे बघ, आता मला आईला अजूनपर्यंत काहीही सांगता आलेलं नाही आणि काही वेळच मी तिला दिलेला नाही आणि हे बघ आईशी मात्र मी आज बोलणार आहे, कारण माझा हा फ्युचरचा प्रश्न आहे. त्यानंतर आता इकडे पूजा आपल्या आईशी फोनवर बोलत असते. आता दुष्यंतचा फोन झाल्यानंतर ती आईला फोन करते आणि आईला म्हणते की मला एक मुलगा आता इकडे आवडायला लागलेला आहे. तेव्हा मात्र आता तिची आई त्याचं नाव काय आहे असं त्या पूजाला विचारते. तेव्हा मात्र आता कृष्णा ही सर्व बोलणे ऐकत असते. आता पूजाला एक मुलगा आवडायला लागला म्हटल्यानंतर कृष्णाला आनंदच होतो. तेव्हा आता पूजा सांगायला लागणार तोच लगेच कृष्णा अगदी टवकारून ऐकत असते आणि तिला खूप असा तिचा चेहरा खुलतो. तेव्हा मित्रांनो, आता पुढे काय होईल हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.